अध्यक्ष महोदय, जर आपल्या मुंबई पोलिसांची प्रतिमा खालवण्यात जर सगळ्यात पहिला जर कोणाचा नंबर असेल तर तो मला वाटतं आपल्या ट्रॅफिक पोलिसांचा आहे. आज ट्रॅफिक पोलीस खरं तर मुंबईमध्ये इतकी मोठी समस्या आहे, तीन तीन चार चार तास सामान्य नागरिक हे अडकलेले असतात. पण तुम्ही कुठल्याही नाक्यावर जा, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, आपण आमदार आहोत, इकडे सगळे अधिकारी आहेत, आपण या विधान भवनाच्या जरी बाहेर गेलो नाक्यावर लपून बसलेले असतात, त्यांच्यासोबत चार पाच बाईकवाले असतात, शंभर दोनशे रुपये बाईकवाल्यांकडनं काढायचे, केवळ एकच काम. कुठल्याही ट्रॅफिक संदर्भात नवीन टेक्नॉलॉजीची अंमलबजावणी होत नाही, ट्रॅफिक सिग्नलचं आपलं ए आयच्या माध्यमातून कुठलं इम्प्लिमेंटेशन होत नाही. आणि म्हणून केवळ परत त्याच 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 योजनांवर काम करण्याच्या ऐवजी माझी विनंती आहे की आज आपलं एवढं प्रगत, संपूर्ण देशातलं सगळ्यात प्रगत राज्य आहे, जगभरात ज्या माध्यमातून अनेक शहर आहेत जिकडे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहे, न्यूयॉर्क असेल, लंडन असेल, पॅरिस असेल, सिंगापूर असेल, मग तिकडे ट्रॅफिक कसा मॅनेज केला जातो, तिकडचे ट्रॅफिक पोलीस कसं काम करतात, याच्या माध्यमातून आपण काही शिकणार आहोत की नाही, हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न आहे.